अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आपण पाठीमागे एक व्हिडिओ बघितला असेल, 102 वर्षाची आजी. आज त्याच आजीजवळ आलो आहे. विषय असा आहे की काही गमती जमतीच्या गोष्टी जुन्या काळातल्या काही जाणून घेणार आहोत, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत. बाई, आपण व्हिडिओ बनवला होता तो तुम्हाला दाखवलाय, कसा वाटला व्हिडिओ पहिला?
हा. हो. आजचे वाट.
अच्छा, तर आता याच्यामध्ये एक आणखी मला गोष्ट जाणून घ्यायची की आज जो व्हिडिओ बनवायला लागलोय तो व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की काही लोकांनी सांगितलं की स्वातंत्र्य काळातील तुम्हाला काही पाळणे वगैरे येतात, तर ते आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता का?
बरे. हो.
ते म्हणजे ऐकून दाखवू शकता?
हो हो, दाखवतो.
सांगा एक पाळणा कोणता आहे ते.
गांधीजीचा दाखव.
हो.
हा, म्हणजे नाही ना ते आता इथं.
हो.
पहिलं नमन माझे महात्मा गांधीला, दुसरं नमन माझे सुभाष बाबूला, तिसरं नमन माझे राष्ट्रीय झेंडेला, माताच्या पोटी हिरा जन्मला जुवाळा रे. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार रणगाड्याचा केला हे चूर, बंदोबस्तीला गोरे लष्कर जुवाळा रे. तिसऱ्या दिवशी तिसरी ववी अरुण देवीला होत येई, क्रांती देवीला संघटने देशोदेशाशी ललाटल्याही जुवाळा रे जू. चौथ्या दिवशी चौथा प्रकार न राम मनोहार डीवी डॉक्टर रेडेवरून बोलती सार जुवाळा रे जू. पाचव्या दिवशी पाचवी ववी अरुण देवी होत येई, क्रांती देवीला संघटनी जुवाळा रे जू. सहाव्या या दिवशी सहावा प्रकार न राम मनोहार डीवी डॉक्टर रेडीवरून बोलती सार जुवाळा रे जू. सातव्या दिवशी सातवा धडा न पुष्ट आपेष्टा बंदच पाडा, कुर्ट कचेरी व मुहूर्त काढा, नोकरेशाह्यानो नोकऱ्या सोडा जुवाळा रे जू. आठव्या दिवशी न अवतार आठवा, नाना पाटील लवकर पाठवा, गोर गरीबचा नेव मिटवा, गुंड लोकाला माघारी हटवा जुवाळा रे जू. नवव्या या दिवशी नवरत्न हार नाना पाटील कांतीचे वीर, केले थापून हिंदी सरकार जुवाळा रे जू.
दहाव्या या दिवशी दहावीचा गुणन सोने गुरु हे माता प्रमाण, क्रांती देवीला केले पाळन जुवाळा रे जू. 11व्या दिवशी 11वा केला न सुहास बाबून मंतर दिला, एका जुटीनं दिलीला चला, सर्व्या सैनानो जय हिंद बोला जुवाळा रे जू. 12व्या दिवशी न 12वा रंग नावग्या देशात वाजलं शिंग, हिंदूच राजे झालं दुभंग जुवाळा रे जू. अष्टागष्टा 42 सालात नाही कळालं आम्हाली खेड्यात, पाचवी पुंजिली यही देशात, पाळणा बांधिलाई सातारा जिल्ह्यात. आयग बहिणीनू विनंती ऐका, तिथून पाळणा राष्ट्रेने जो काय जुवाळा रे जू. झालं बाबा माझं बघा आता.
बरं बाई, एक मिनिट आता.
अहो बाई
तर पाळणा आपण ऐकला आहे सर्वांनी. आता ह्याच्यानंतर दुसरी गोष्ट जाणून घेणार आहोत. काही गावात जडीबुटी आहेत, जसं की काही लिंबाचा पाला खाल्ल्याने, लिंबाच्या काड्या खाल्ल्याने काही बरेच रोग दूर होतात. अशा काही बऱ्याच आयुर्वेदिकच्या गोष्टी आहेत ज्या आपण ऐकून घेणार आहोत आणि ते तुम्ही एकदा करून बघा. जी आजी सांगते ते तुम्ही अवश्य एकदा करून बघा, तुम्हाला डॉक्टरपेक्षाही चांगला गुण पडेल. बाई, आता काही काही गोष्टी आहेत. लिंबाच्या झाडाचा रस पिल्याने काय होतंय?
पीठ जळत,
अच्छा, आणखीन
साखर.
साखर कमी होती.
जसे तुम्हाला काय माहिती आहे आणखीन आयुर्वेदिक थोडीफार सांगा.
सांगते ना, सांगते.
जखम कशाने बरी होती बघा. तुम्ही सांगा.
सांगा सांगा बाई तुम्ही.
जखम झालेली का
हां, जखम झालेली असेल किंवा काही रोग झालेला असेल तर कसा दूर होतो का? कुठली जडीबुटी घेतल्याने काय काय होतं?
खाऊ केला, मिरचू केला,
पोळाल्यावर काय होत, पोळाल्यावर कोणतं औषध देते?
पोळाल्याला होय फुलकं भाजायचं, त्याचं बुकणी करायची आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये लावायचं.
खाऊ केला, मिरचू केला, सरूच घेऊन आणत म्हणून. आता काय करावं ते कळतच
काही काही
चिताचे
नाही, सगळा राडा.
दुखदरद झाली, काही लागलेलं असलं, चिंचाची साल काढायची, भाजायची, खोबऱ्याच्या तेलामध्ये लावायची, असं करायचं.
हां,
हे पहिले आमचे रामबाण उपाय होते.
ऐका मला म्हणा. आता हे पित्त जे जास्त झालं अगर कुठेही आता हे बेंडा उठला ना हे, तर त्याला काय करायचं, साखर, लिंबाचा पाला, मिरी आणि उसा ते बिबा, त्याचा रस करायचा, गरम करून लावायचा, नीट होती ती जखम.
हा ते दाजी,
म्हणजे बेंड झालेल्याला ते.
म्हणजे ज्याला काही बेंड वगैरे येतात काही, तर त्याच्यासाठी हे गुणकारी औषध आहे. अच्छा,
आता मला नव्हती झाली, त्याला माहिती ना, तीन झाली ना.
तर हे पूर्वीच्या काळात हे तुम्ही करायचा हे सगळं.
हो, आम्ही करायचं.
ओके बाई. तर मित्रांनो बघितलं तर आज बाईच्या जवळ आलो होतो आणि बाईच्या जवळ आल्याच्या नंतर म्हटलं एक आणखीन दुसरा काहीतरी तुम्हाला एक विषय काहीतरी घेऊन आलो होतो नवीन.
आमच्या आजी आज आज बी अंत्यविधीचं सामान सगळं बाईकडे असतं म्हणून
तर तर तुम्हाला तर माहीतच आहे की मी जसं सांगितलेलं आहे, 200 डिलिव्हरी आणि 500ची मौती.
गावात कोणी गेलं.
आणि अंत्यविधीचं सामान आधी बाईकडं असतं.
काय तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या बाईनं आजपर्यंत सगळ्या केलेल्या आहेत गावासाठी.
मडकं सगळ्या गावाला पुरवले.
आणि दुसरी गोष्ट इथे बघू शकता तुम्ही, हे अमोलदादा अंधारे,
हो.
हाय.
हे इकडे आमचे डोंगरे मामा आले,
हाय करा पाहिजे हातात.
इकडे आमचे दुकानदार नवनाथ मामा.
या रूम मध्ये तरी बसलात का बघ? माझ्या सगळ्या पसाराचा फोटो काढतात.
आता हे
तुला बी लाईक भेटते दादा.
काय तर हे अशा प्रकारचं आहे.
डबा बिबा.
आणि सहज तुमच्याजवळ आलो तो एक विषय घेऊन.
हो काय सोंग,
सुगरण पाहिजे असेल तर माझा बघा.
जर आवडला असेल व्हिडिओ तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा एक आजीसाठी.
हे बघा सोंग.
धन्यवाद.